अखेर आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आला, पण ते मागचे 10 दिवस कसे गेले काय ते कळलंच नाही. या 10 दिवसांच्या आनंदी सोहळ्यात सगळी अशी म्हणजे एकदम रंगूनच गेले होती. मग आता आजच्या या शेवटच्या दिवशी सगळ्या कार्यकर्त्यांची तयारी लगबगीत चालू होती. सगळ्यात पहिलं महत्वाचं काम म्हणजे ती आपल्या मिरवणुकीसाठीची सजवासजवी करायची आणि यांच्या जोश काय वेगळाच की. मग आता त्यासाठी पहिलं तर आपण गळकं बांधून फ्रेम तयार केली आणि ह्यो पडदा बांधून घेतला. मग तयारीलाच इकडं गुलाल, फटाका आणि बाकीचं साहित्य पण आलं होतं. बरं, आता आपल्या बाप्पाच्या आगमनाचा ब्लॉग नाही, पण थेट विसर्जनाचाच ब्लॉग. कसं आहे, त्यावेळेसच्या स्थितीत म्हणजे परिस्थितीत ती काय जमलंच नाही. बरं जाऊ द्या, तो भाग सोडा. इकडे आपल्या कार्यकर्त्यांना एक वेगळाच जोश यायला लागलाय की कोण फुगं फुगवते तर कोण उड्या मारते, पण सगळी राडाच करते. बरं, एवढ्यात आपलं बरंच काम उरकले. मग आता त्याचबरोबर फुलं लावून फुगं पण लावायला घेतलं. मग बरं, आमच्या ट्रॉली सजावटीचा कार्यक्रम तर उरकला, तोवर इकडे उरलेली कार्यकर्ते ट्रॅक्टर सोबत बसलेली, हो बसलेलीच, आणि त्यातली पण बाकीची इकडे लाईट वगैरे जोडून घ्यायला लागलेली, सिस्टीम चेकवर बसायला तयार झाली होती. बरं, आता मिरवणुकीचा ब्लॉग पुढच्या पार्टला ढकलूयात. एका मिनिटाच्या कालावधीत काय व्हिडिओ तर काय बसत नाही सगळा. तोवर भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय श्रीराम, जय शंभूराजे आणि हो, बाप्पा मोरया.